JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. संघ संघ आणि त्याची संघटना. भगवंतांच्या अनुयायांची दोन वर्गात विभागणी होत असे. भगवान बुद्धांच्या अनुयायांची दोन वर्गात विभागणी होत असे. अनुयायी. अनुयायी म्हणजे एखाद्या व्यक्तीचे, विचारसरणीचे, एखाद्या धर्माचे, नेत्याचे किंवा गटाचे समर्थन करणारी, त्यांचे विचार मानणारी किंवा त्यांच्याशी, त्यांच्या विचारांशी एकनिष्ठ असणारी व्यक्ती म्हणजे अनुयायी. या अनुयायीला इंग्रजीमध्ये फॉलोअर्स असे म्हणतात. अशा या भगवान बुद्धांच्या अनुयायांची दोन वर्गात विभागणी होत असे. म्हणजेच भगवान बुद्धांचे अनुयायी दोन वर्गात विभागल्या जात होते, भिक्खू आणि गृहस्थ. या गृहस्थालाच उपासक असे म्हणतात. भिक्खू आणि गृहस्थ अथवा उपासक. आणि भिक्खू म्हणजे बौद्ध धम्मातील पूर्णपणे दीक्षित साधू किंवा संन्याशी, जो बौद्ध संघाचा भाग असतो आणि बुद्धाच्या शिकवणींचे पालन करतो. भिक्खू हा शब्द भिक्षा मागणारा असा अर्थ दर्शवतो, कारण भिक्खू भिक्षा मागून आपले जीवन निर्वाह करतात. ते विनयपिटकातील नियमांचे काटेकोरपणे पालन करतात, ज्यात ब्रह्मचर्य, साधे जीवन आणि ध्यान साधनेचा समावेश असतो. भिक्खू सामान्यतः भगवे वस्त्र परिधान करतात आणि बौद्ध धर्माच्या प्रचारात महत्त्वाची भूमिका बजावतात. स्त्रियांसाठी याच भूमिकेत असणाऱ्यांना भिक्खुणी असे म्हणतात. गृहस्थ म्हणजे अशी विवाहित व्यक्ती जी कुटुंब, समाज व धर्म यांच्या जबाबदाऱ्या पार पाडते. यात कुटुंबाचे पालनपोषण, सामाजिक कर्तव्ये, धार्मिक विधी आणि दानधर्म यांचा समावेश होतो. थोडक्यात गृहस्थ म्हणजे संसारात राहून जीवनातील कर्तव्ये निष्ठेने पार पाडणारी व्यक्ती.
आणि उपासक म्हणजे अशी व्यक्ती जी बुद्ध, धम्म म्हणजेच बुद्धांची शिकवण आणि संघ यांच्यावर श्रद्धा ठेवून त्यांचे अनुसरण करते, परंतु भिक्खू किंवा भिक्खुणीप्रमाणे पूर्णपणे संन्यासी जीवन स्वीकारत नाही. उपासक हा गृहस्थ जीवन जगतो, संसारात राहून बौद्ध धम्माच्या तत्वांचे पालन करतो, जसे की पंचशील पाळणे, दान देणे, ध्यान करणे आणि बौद्ध संघाला आधार देणे. स्त्रियांसाठी याच भूमिकेत असणाऱ्यांना उपासिका असे म्हणतात. संघ ही भिक्खूंची संघटना. बुद्ध, धम्म आणि संघ यामधील संघ या शब्दाचा अर्थ म्हणजे भिक्खूंची संघटना, उपासकांची संघटना नव्हती. बौद्ध भिक्खू हा मुख्यतः परिव्राजक असे. परिव्राजक ही संस्था बौद्ध भिक्खूंच्या संस्थेहून जुनी आहे. प्राचीन परिव्राजक म्हणजे कौटुंबिक जीवनाचा त्याग करून इतस्तता म्हणजे इकडे तिकडे परिभ्रमण करणाऱ्या लोकांचा समुदाय, म्हणजे भटकणाऱ्या फिरणाऱ्या लोकांचा समुदाय. आचार्य आणि दार्शनिक यांच्या साहचर्यात यावे, त्यांची प्रवचने ऐकावी आणि नीतिशास्त्र, तत्त्वज्ञान, सृष्टी, गूढवाद इत्यादी विषयांवर त्यांच्याशी चर्चा करावी, तेणेकरून सत्यज्ञान मिळवावे हा त्यांच्या परिभ्रमणाचा म्हणजेच फिरण्याचा हेतू असे. आचार्य आचार्य म्हणजे गुरु, शिक्षक किंवा ज्ञानी व्यक्ती, ज्या व्यक्तीला धर्म, तत्त्वज्ञान, कला, विज्ञान इत्यादींपैकी विशिष्ट क्षेत्रात प्रगल्भ ज्ञान आणि अनुभव असून ते इतरांना मार्गदर्शन करतात. हिंदू, जैन आणि बौद्ध परंपरांमध्ये आचार्य हा शब्द विशेषतः धार्मिक किंवा आध्यात्मिक गुरूंसाठी वापरला जातो, जे शिष्यांना शास्त्र, नीतिमूल्ये आणि जीवनमार्ग शिकवतात. आचार्य आणि दार्शनिक यांच्या साहचर्यात यावे.
दार्शनिक म्हणजे काय? दार्शनिक हा शब्द संस्कृतमधील दर्शन म्हणजेच पाहणे किंवा समजून घेणे आणि तत्त्वज्ञान यावरून आला आहे. दार्शनिक म्हणजे अशी व्यक्ती जी जीवन, विश्व, सत्य, नैतिकता, ज्ञान आणि अस्तित्व यांसारख्या मूलभूत प्रश्नांचा सखोल विचार करते आणि त्यांचे विश्लेषण करून तत्त्वज्ञान विकसित करते. दार्शनिक हा तत्त्वज्ञानाचा अभ्यासक असतो, जो बुद्धी, तर्क आणि अनुभवाच्या आधारे सत्याचा शोध घेतो. अशा आचार्य आणि दार्शनिक यांच्या साहचर्यात राहावे. सहचार्य हा शब्द सह म्हणजेच सोबत आणि आचार्य, आचार्य म्हणजे गुरु किंवा शिक्षक यांपासून बनला आहे. सहचार्य म्हणजे आचार्यांच्या सोबत म्हणजेच गुरुसोबत किंवा त्यांच्या सहवासात राहणे. असे आचार्य, दार्शनिक या गुरूंच्या सहवासात यावे, त्यांची प्रवचने ऐकावी. प्रवचन म्हणजे काय? प्रवचन म्हणजे धार्मिक किंवा आध्यात्मिक विषयांवर केलेले भाषण किंवा उपदेशात्मक व्याख्यान. प्रवचनात एखादी व्यक्ती, विशेषतः आचार्य, साधू, संत किंवा विद्वान, धार्मिक ग्रंथ, तत्त्वज्ञान, नीतिमूल्ये किंवा जीवनमार्ग यांवर सखोल चर्चा करून श्रोत्यांना मार्गदर्शन करते. प्रवचन सहसा धार्मिक किंवा आध्यात्मिक संदर्भात असते. यामध्ये श्रोत्यांना नैतिक, आध्यात्मिक किंवा तात्विक दृष्टिकोनातून प्रेरणा देणे आणि त्यांचे मनन करवणे हा उद्देश असतो. थोडक्यात प्रवचन म्हणजे ज्ञान, नीती आणि आध्यात्मिक मार्गदर्शन देणारे प्रेरणादायी आणि शिक्षणात्मक भाषण म्हणजे प्रवचन. अशी त्यांची प्रवचने ऐकावी आणि नीतिशास्त्र नीतिशास्त्र, तत्त्वज्ञान, सृष्टी, गूढवाद इत्यादी विषयांवर चर्चा करावी. नीतिशास्त्र म्हणजे काय? नीतिशास्त्राला इंग्रजीमध्ये एथिक्स असे म्हणतात. नीतिशास्त्र म्हणजे तत्त्वज्ञानाची एक शाखा, फिलॉसॉफीची एक शाखा, जी मानवी वर्तन, कृती आणि निर्णयांचे चांगले वाईट, योग्य अयोग्य यांचे मूल्यमापन करते.
हे नैतिक मूल्ये, तत्त्वे आणि नियमांचा अभ्यास करते, जे व्यक्ती आणि समाजाच्या वागणुकीला मार्गदर्शन करतात. नीतिशास्त्र विचार करते की काय योग्य आहे, आपण कसे वागावे आणि नैतिक निर्णय कसे घ्यावेत. नीतिशास्त्र व्यक्तीला आणि समाजाला जबाबदार आणि नैतिक जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन करते. असे नीतिशास्त्र. तत्वज्ञान. तत्वज्ञान म्हणजे काय? तत्वज्ञान हा शब्द ग्रीक भाषेतील फिलोसोफिया या शब्दापासून आला आहे, ज्याचा अर्थ ज्ञानाचा प्रेमी किंवा ज्ञानाचा शोध असा होतो. तत्वज्ञानाला इंग्रजीमध्ये फिलॉसॉफी म्हणतात. तत्वज्ञान म्हणजे जीवन, विश्व, ज्ञान, मूल्ये आणि मानवी अस्तित्वाशी संबंधित मूलभूत प्रश्नांचा सखोल विचार आणि अभ्यास करणारी शास्त्रशाखा. तत्वज्ञान तर्क, युक्तिवाद आणि प्रश्न विचारण्याद्वारे सत्य, वास्तव आणि नैतिकतेचा शोध घेते. थोडक्यात, तत्वज्ञान म्हणजे मानवाच्या विचारांना आणि अनुभवांना समजून घेण्यासाठी सतत प्रश्न विचारणे आणि त्यांचा तार्किक शोध घेणे. असे नीतिशास्त्र, तत्वज्ञान. सृष्टी. सृष्टी म्हणजे विश्वातील सर्व काही. ग्रह, तारे, आकाशगंगा, जीवसृष्टी, पदार्थ, ऊर्जा आणि काळ यांचा समावेश असलेली संपूर्ण रचना. मराठीत सृष्टी हा शब्द सामान्यतः विश्व, निसर्ग किंवा संपूर्ण अस्तित्व दर्शवण्यासाठी वापरला जातो. तत्वज्ञान, विज्ञान आणि धर्म यांच्या दृष्टिकोनातून सृष्टी या शब्दाचा अर्थ वेगवेगळा असू शकतो. सृष्टी गूढवाद. गूढवाद म्हणजे काय? गूढ म्हणजे असे काही जे समजणे, स्पष्ट करणे किंवा पूर्णपणे उलगडणे कठीण, गहन किंवा रहस्यमय आहे. मराठीत गूढ हा शब्द एखाद्या गोष्टीच्या गहन, लपलेल्या किंवा अस्पष्ट स्वरूपाचे वर्णन करतो, ज्याचा अर्थ सहजपणे कळत नाही आणि ज्यामुळे कुतूहल, आश्चर्य किंवा प्रश्न निर्माण होतात.
गूढवाद म्हणजे मानवी चेतनेला ईश्वर, विश्व किंवा परमसत्याशी थेट आंतरिक आणि गहन अनुभवाद्वारे जोडण्याचा प्रयत्न किंवा विश्वास. हा तत्वज्ञान, धर्म आणि अध्यात्म यांच्याशी संबंधित एक दृष्टिकोन आहे, ज्यामध्ये व्यक्ती बुद्धी, तर्क किंवा इंद्रियांच्या पलीकडे जाऊन परमवास्तवाशी एकरूप होण्याचा अनुभव घेते. गूढवादात ध्यान, प्रार्थना, अंतर्मुखता किंवा इतर आध्यात्मिक साधनांचा वापर केला जातो. असा गूढवाद इत्यादी विषयांवर त्यांच्याशी म्हणजेच आचार्यांशी, गुरूंशी चर्चा करावी, जेणेकरून सत्यज्ञान, खरे ज्ञान मिळवावे, हा त्यांच्या परिभ्रमणाचा हेतू असे. म्हणजेच परिव्राजकांच्या परिभ्रमणाचा, त्यांच्या फिरण्याचा हेतू असे. काही प्राचीन परिव्राजक दुसरा गुरु मिळेपर्यंत एका गुरुपाशी राहत, तर काही कोणालाही गुरु न मानता एकटेच राहत असत. प्राचीन काळातील काही परिव्राजक म्हणजे काही संन्यासी हे दुसरा गुरु मिळेपर्यंत पहिल्या गुरुजवळ राहत. म्हणजेच दुसरा गुरु मिळाला की पहिल्या गुरुला सोडून ते दुसऱ्या गुरुसोबत राहायचे. तर काही परिव्राजक कोणालाही गुरु न मानता एकटेच राहत असत. ह्या प्राचीन परिव्राजकांच्या वर्गात स्त्री परिव्राजकही असत. म्हणजेच प्राचीन काळी पुरुषांप्रमाणे स्त्रियासुद्धा परिव्राजक असत, म्हणजेच स्त्रियासुद्धा संन्यासी असत. त्या कधी पुरुष परिव्राजकाबरोबर राहत तर कधी स्वतंत्रपणे राहत. ह्या स्त्री परिव्राजक म्हणजेच संन्यासी स्त्रिया कधी कधी एखाद्या पुरुष परिव्राजकाबरोबर म्हणजेच पुरुष संन्याशांबरोबर राहत किंवा कधी स्वतंत्रपणे म्हणजे वेगळ्या सुद्धा राहत. ह्या प्राचीन परिव्राजकांचा संघ नसे. हे जे प्राचीन काळातील परिव्राजक होते, हे जे संन्यासी होते, यांचा संघ नसे. संघ म्हणजे व्यक्ती किंवा घटकांचा समूह जो सामायिक ध्येय, मूल्ये किंवा कार्यासाठी एकत्र येतो. त्याचे स्वरूप सामाजिक, धार्मिक, राजकीय किंवा सांस्कृतिक असू शकते आणि तो सहकार्य, एकता आणि सामूहिक शक्तीचे प्रतीक आहे.
असा संघ प्राचीन परिव्राजकांचा नसे. वर्तनाचे नियम नसत. वर्तनाचे म्हणजेच वागणुकीचे कोणतेही नियम नसत. प्रत्येक संन्याशी, प्रत्येक परिव्राजक हा वेगळ्या नियमाने वागत असे. ज्या ध्येयासाठी झटायचे असे ध्येयही त्यांच्या समोर नसायचे. काही उद्दिष्ट त्यांच्या समोर नसायचे. भगवंतांनीच, भगवान बुद्धांनीच प्रथम आपल्या अनुयायांचा एक संघ आणि भ्रातृभावाने एकत्र आलेला समुदाय बनविला. भगवान बुद्धांनी सर्वप्रथम आपल्या अनुयायांचा म्हणजेच आपल्या शिष्यांचा एक संघ अथवा भ्रातृभावाने एकत्र आलेला समुदाय. भ्रातृभाव म्हणजे काय? भ्रातृभाव ह्याला इंग्रजीमध्ये ब्रदरहुड असे म्हणतात. भ्रातृभाव म्हणजे बंधुता, बंधुभाव किंवा व्यक्तींमध्ये असलेली परस्पर प्रेम, विश्वास, सहकार्य आणि एकतेची भावना म्हणजे भ्रातृभाव. हा शब्द सामान्यतः सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक किंवा तात्विक संदर्भात वापरला जातो, जिथे व्यक्ती एकमेकांना भाऊ बहीण म्हणून पाहतात आणि परस्पर आदर, समानता आणि सहानुभूतीने वागतात. असा भगवान बुद्धांनी आपल्या अनुयायांचा एक संघ अथवा भ्रातृभावाने म्हणजेच बंधुभावाने एकत्र आलेला समुदाय बनविला आणि त्यांच्या वर्तणुकीचे नियम, वागणुकीचे नियम आणि ज्या ध्येयासाठी, ज्या उद्दिष्टासाठी साधना करून ते प्राप्त करून घ्यायचे आहे ते त्यांच्यापुढे ठेवले. म्हणजेच भगवान बुद्धांनी आपल्या अनुयायांसमोर ध्येय, उद्दिष्ट ठेवलं. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजनांच्या सर्व महापुरुषांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचे कार्य मी JoShaBa चॅनलच्या माध्यमातून हाती घेतलेले आहे.
मित्रांनो, आपणास विनंती आहे की कृपया या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. तसेच माझ्या या कार्यात तुम्ही मला मदतसुद्धा करू शकता. व्हिडिओखालील thanks बटनाचा उपयोग करून चॅनलला मदत करा किंवा या क्यू आर कोड किंवा मोबाईल नंबरच्या साहाय्याने सुद्धा आपण चॅनलला मदत करू शकता. धन्यवाद. जय भीम. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.